राहायची सोय होती. तर हा वाडा ब्रिटिशांनी तोडला 1812ला. नंतर राजे लढाईनिमित्ताने 3 वेळा राहायला होते आणि राजे नसताना कोण राहायचे? सैन्याचे प्रमुख राहायचे. तर सैन्याचे प्रमुख कोण? पहिले सांगितले ते दौलत खान मायनाक भंडारी होते, त्याच्यानंतर होते कान्होजी आंग्रे आणि त्याच्यानंतर तुळोजी आंग्रे हे आरमाराचे प्रमुख होऊन गेले, ते लोकं राहून गेलेले आहेत. आणि राजानंतर हा किल्ला कोणाकडे होता? तर ताराबाईने हा किल्ला सांभाळला. तर ताराबाईसुद्धा या किल्ल्यामध्ये राहून गेलेले आहेत, त्यांच्या सूनबाई शिवाजी महाराजांच्या. आणि ताराबाईनंतर हा शाहू महाराजांकडे किल्ला होता आणि शाहू महाराजांच्याकडे इंग्रजांनी बंदुकीच्या जोरावर हा किल्ला लढाई जिंकला आणि इंग्रज लोकांनी हे राजवाडा मुद्दाम कोसळून घातला की हे मराठी लोकांचं वैभव नष्ट केलं पाहिजे, इथे कोण राजा राहता कामा नये आणि त्यांची लोकं आम्ही युद्धामध्ये मारलेली, मग त्याचा राग ते काढायचे आमच्या राजवाड्यांवरती की मराठी लोकांचं सगळं तोडफोड झाली पाहिजे, म्हणून त्यांनी तो मुद्दाम राजवाडा कोसळून घातला. आणि त्याच्यानंतर मग शाहू महाराजांचा असं कोण मोठा राजा झाला नाही, पेशवे काढले, त्याने काय पेशवे इकडे आले नाही, त्याच्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष झालं आणि आता ती जागा असे गव्हर्नमेंट जमा आहे. तर गव्हर्नमेंटने काय लक्ष दिलं आणि त्याची दुरावस्था झाली, त्याचं प्रवेशद्वार तेवढं राहिलेलं आपल्याला बघायला मिळतं. असा चौकोनी वाडा आहे आणि तो विहिरींच्या बाजूला त्यावेळी बनवलेला, कारण पाणी शिंदून काढायचं.
ही एकच विहीर एवढी ती म्हणजे या वाड्याला ही ईशान्य बाजूला विहीर.
हां, ही एक आहे, ती एक आणि पुढे एक आहे. हां हां, वाड्याला एक आहे. हां, मग अशी हां शिंदून काढावं लागायचं ना पाणी, मग ते कुठे वाडा दुसरीकडे कुठे बांधला तर हे पाणी तिकडे न्यावं लागेल ना, म्हणून ते जवळ बनवलं.
बरोबर
दुसरं म्हणजे काय, समजा राजवाड्याला कोणी आगबीग लावली तर पाणी जवळ असावं, कारण पूर्वी सागवान लाकडं वापरायचे ना, मग पाणी जवळ असलं की आग विझवता येईल.
बरोबर. ते काय आहे का नोंद किती मजली होता, काय होता?
एकच मजली होता, पण त्याला असे चौथरी आहेत मध्ये मध्ये, हे गवत आहे ना याच्यामध्ये असे त्याच्या भिंती आहेत आजही.
हा, तिकडे तिथे भिंती वगैरे दिसतात मला.
हां हां, हे भिंती आहेत ते बघा, असं मध्ये मध्ये त्याला चौकोन गेले हे ते पाणी, आणि मग ते गव्हर्नमेंट दुसऱ्या ते अधिक खराब होऊन राहिलेले आहेत.
खूप गव्हर्नमेंटनी खूप नष्ट केलं ना सगळ्या
ते त्यांनी
म्हणजे लक्ष दिलं नाही
शिवाजी महाराज.
इंग्लिश गव्हर्नमेंटनी केलं आणि आपल्या लोकांनी काय लक्ष दिलं.
इंग्लिश गव्हर्नमेंटने तोडलं. हां, त्यांनी या किल्ल्याचं नाव बदलून फोर्ट ऑगस्ट ठेवलेलं होतं. त्यांचा ऑगस्टिन सेनापती होता, त्याने मुद्दाम आपलं नाव दिलं, कारण त्यांची लोकं आम्ही मारलेली ना लढाईमध्ये. मग शेवटला त्यांनी बंदुकीमुळे जिंकला, नाही तर तो पण जिंकला नसता. मग त्याने रागाने या किल्ल्याचं नाव बदलून फोर्ट ऑगस्ट ठेवलं, आपला झेंडा लावलेला तिथे. मग शाहू महाराजांनी त्यांना दुसरीकडे हरवलं आणि किल्ला सोडून घेतला आणि मग शाहू महाराजांनी तो झेंडा त्यांचा उतरला आणि पुन्हा मग आपल्या मराठी लोकांचा झेंडा तिथे लावून ठेवला. ते एक डिझाईन.
सदर होती त्या बाजूला.
हां, सदर, तिथे सदर हा वाडा होता, तिकडे बारूदकोटा. एक छोटासा डिझाईन आहे गेटला, गेटचा नक्षी माझा उरलेला भाग सगळं आता बघायला मिळेल. हे इथे कमळ होतं, आतून पण आहे त्याला कमळ.
किती वर्षाचं आहे बघा तो, 400 400.
हो, किती वर 300-400 वर्ष होते कमळ. चुन्यामध्ये म्हणा, चुना ना पावसात भिजला की खड्डा पडतो.
हा, वा, खरंच खरंच कमाल.
हो बघा, हो एक. आता ही किल्ल्यातली उंच जागा आहे, ज्याला मराठीमध्ये टेहळणी बुरुज असं नाव आहे. वॉच टॉवर, आपले सेनापती ते राहायचे आणि त्यांना एका डोळ्याची दुर्बीण दिलेली होती, त्याच्यातून त्यांनी समुद्रावरती लक्ष ठेवायचं, समुद्रात किंवा डोंगरातनं कुठून शत्रू आला, शत्रू यायची वेळ झालेली आहे.
हो हा
आणि मग ते छोटा तोफा घेऊन हे त्यांचे बुरुज आहे ते बघा, मध्ये मध्ये राऊंड दिसतात ते बुरुज, त्याला ते दगडांचे जिने आहेत ते बघा, आणि बाजूला ते टॉयलेट बनलेले आहेत.
हो हो हो
मग ते तिथे जाऊन युद्धाला सगळी तयारी करून राहायचे. मग आपले इंजिनियर हे बघा, हे बॅक साईडला इकडे खडक ठेवलेले आहेत, हे सूर्याची किरणं झाली एकदम, नाही इथे पाण्यात तुम्हाला खडक दिसतील काळे काळे.
हा
थोडंसं खडकांना बाहेर ठेवून थोडी आतमध्ये भिंत घेतली की शत्रू जहाज नाही ते, हां हां खडकं दिस, हां बाजूच्या ही पण लांबपर्यंत आहे आतमध्ये.
ही ही जी खडकं अशी दिसतात
मग शत्रूच्या पोटी तिकडे लांबवर अडकणार त्या खडकात, आणि ते लांब अडकल्यामुळे त्यांच्या ज्या तोफा येणार त्या जास्तीत जास्त इथपर्यंत येणार, आणि आम्ही हे बुरुजावरून तोफ आणणार तर आमचा गोळा लांबपर्यंत जाणार, आपल्याला उंचीचा ॲडव्हान्टेज मिळणार.
हा.
मग ते
आणि मग
सॉरी, बोला.
हां, मग त्याच्यामुळे त्या जहाजांना एक तर मागे रिटर्न जावं लागेल, नाही तर त्यांचं जहाजं फुटून जातील. मग त्यांनी पश्चिमेला हे बांधकाम करताना थोडं बेट बाहेर ठेवलं आणि भिंतीना इकडे हे वळण दिलेलं आहे बघा. ही भिंत तो अशी सरळ पण बांधू शकला असता.
हां, म्हणजे ती लाटांच्या हिशोबाने.
हां, लाटांच्या, हां, लाटा ज्या येतात त्या लाटा डिवाइड व्हाव्या, त्यांच्या बसण्यास स्पीड, हां हां, कमी कमी खर्च, हां, स्पीड कमी व्हावा लाटांचा.
दगड पण टाकले की ते लाटांचे कमी.
काय होतं, ह्याच्यावरून येतात लाटा 3 महिने जून जुलै ऑगस्टला. हां, हे भिंतीवरून लाटा येतात. मग तिकडे कोसळलं ते बघा, लेफ्ट साईडचा कॉर्नर तुटला आहे बघा, तो लाटा बसून कोसळलेला आहे.
हो.
म्हणजे पाणी जे आतमध्ये येतं ना ते निघायला तिथे गेट केलेलं आहे. ते जर गेट नसेल ना तर भिंतीनं आतून प्रेशर आलं असतं पाण्याचं 3 महिने.
अच्छा. परफेक्ट.
मग ते भिंतीला प्रेशर येऊ नये म्हणून त्याने गेट केलं आणि ते गेटमधून ते पाणी लोटायला लागलं की बाहेर रिटर्न जातं. आता फक्त त्यांनी ते गेट असं, हां, ते गेट कसं बनवलं आहे बघा, नाही ते गेट बघा छोटं खिडकीसारखं बनवलेलं आहे बघा.
इंजिनिअरिंग, स्ट्रॉंग इंजिनिअरिंग. हां.
ते खिडकीसारखं कशाला बनवलं गेलं आहे की समजा शत्रूने ते गेट बघितलं आणि घुसायचा प्रयत्न केला तर ती वाकू बघा, लोकं बघा अशी वाकून आतमध्ये जातात बघा.
हो, हो, हो. हो, हो.
तसा शत्रूचा माणूस वाकूनच आतमध्ये जाणार आणि तो आतमध्ये गेला की आमच्या सैनिक आतल्या सैनिक तलवार घेऊन रेडी असणार, ते मुंडक्यावर त्याचे तलवार मारणार, त्याचं मुंडकं छाटून टाकणार.
की मुंडकं.
म्हणजे थोडक्यात काय तर शत्रू पण आतमध्ये जाऊ शकत नाही आणि समुद्राचं पाणी पण रिटर्न समुद्राला बाहेर पडू शकतं, असं डोकं लावून ते गेट बांधलेलं आहे.
बरं.
समजा पाणी लवकर जायला पाहिजे म्हणून मोठं गेट केलं असतं तर शत्रू डायरेक्टली आतमध्ये घुसला असता.
बरं.
तिथे मग ताराबाईंचा बीच, राणी, हां हां, समुद्र युद्धावरून आल्या की दमल्या की पाण्यात विश्रांतीला जायच्या.
राणी या ताराबाईचा बीचमध्ये जातो कारण त्यात समुद्र स्नान करायला जायचं.
पूर्वी कसं समुद्राच्या पाण्याने पण जखमा बऱ्या व्हायच्या.
बरोबर आहे.
आपण जसं कोल्हापूरला तुपाच्या विहिरी बघतो ना, तसं हे समुद्राच्या पाण्याने पण घाव बिव म्हणजे रक्त थांबायचं.
बरोबर आहे.
म्हणजे ताराबाई तिथे समुद्र स्नान करायचे, म्हणजे तिला राणीची असं नाव ठेवलेलं आहे. त्या किल्ल्याच्या इकडे खाली गोवा आहे 100 किलोमीटर, गोव्याला होते पोर्तुगीज, वेंगुर्ला आहे ते 30 किलोमीटर, वेंगुर्ला डच, इकडे वरच्या साईडला राजापूर गाव आहे, त्या राजापूरला ब्रिटिश, समोर जंजिरा किल्ला आहे, त्याच्यापुढे ज्या जंजिऱ्यामध्ये होता सिद्धी. आणि तो नाही, तो आचराचा बीच आहे, देवगड दिसतंय ते बघा, देवगडचे पवनचक्के दिसतंय ते बघा.
अच्छा, तो जो आहे तो हा बरोबर.
हां, त्याच्या पुढे मग ते राजापूर आणि मग मुंबई आहे, जंजिरा आहे. आणि हे समोर बाहेर गेलो ना तर आपण आफ्रिका खंडात पोहोचतो. तर आफ्रिका खंडाचे दोन भाग आहेत, इकडे दक्षिण आफ्रिका आहे आणि हा समोर उत्तर आफ्रिका आहे.
अच्छा.
तर उत्तर आफ्रिका म्हणजे दुबई आपल्या समोर आहे आणि दुबईच्या पुढे मग सुवेज कालवा आहे, त्या सुवेज कालव्याच्या पुढे मग ब्रिटिश लोकांचं ते ब्रिटन वगैरे राज्य आहे.
अच्छा.
तर ब्रिटिश आले तर समोरून यायचे, पोर्तुगीज डच आले तर खालून यायचे आणि सिद्धी आला तर इकडनं यायचा.
अच्छा.
मग ज्या दिशेने शत्रू येईल त्या दिशेला ते बुरुजावर तोफा घेऊन राहायचे आणि मग युद्ध सुरू करायचं. आणि त्यासाठी हे सगळ्यात उंच बुरुज होतं टेहळणी बुरुज. आता हे बॅक साईडला दिसतंय बघा दोन समुद्राच्या मध्ये वाट, तिथून आपण लोटायला चालत येऊ शकतो. मी सांगितलं मग अशी अमावस्या पण चालत यायला मिळतं, तर त्या मार्गाने चालत यायला मिळतं.
बरोबर बरोबर बरोबर. हा.
आणि तिथून शत्रू हत्ती त्या मार्गाने आणू शकत होता, म्हणून ते गेटला वळण केलेलं आहे जेणेकरून हत्तीने तो धावून दरवाजा तोडू नये.
अच्छा.
आणि तो भुयारी मार्ग देखील त्या वाळूच्या आतमधून तिकडे ते जे टॉवर आहे त्या टॉवरच्या आतमध्ये 5 किलोमीटर तो भुयारी मार्ग गेलेला आहे, जो मग अशी आपण बघितला तो केली जायची. मग आमची जी छोटी जहाजं होती त्यांना हे सगळे खडक माहीत असल्यामुळे आमचे जहाजं सहजपणे त्या खडकातून पार होऊन शत्रूच्या जहाजांपर्यंत पोहोचायची आणि त्या जहाजांना बाहेरून वेढा घालून बसायची. मग जहाजांना वेढा दिल्यामुळे शत्रू जहाज ज्यावेळी जागा व्हायचा त्यावेळी त्याला मागे पण सरकायला मिळायचं नाही आणि पुढे पण येऊ शकत नव्हतं खडकात अडकल्यामुळे. आणि त्याच्यामुळे त्या शत्रूंचा सहजपणे आमचे लोक पराभव करू शकत होते. म्हणून राजाने मुद्दाम अशी जहाजं बनवलेली की काही जहाजं खडकातून पण पलीकडे जातील आणि काही जर मोठी होती ती खोल समुद्रातून लढाई करतील, असे दोन प्रकारची जहाजं बनवलेली होती. आणि मग त्यांची नाव होती पाल, गुराबा, गलबत, तरांडे, मचवे आणि पगार अशी वेगळी जहाजं होती.